जानकी ऋषिकेशचं पुन्हा एकदा लग्न होत आहे, मुलीच्या इच्छेखातर लग्न होत आहे आणि आज मेहंदी आहे. दोघांनी ट्विनिंग छान केलंय.
हं.
जानकी एका वेगळ्या लुकमध्ये दिसते, काय सांगाल एकंदरीत आज लुक बद्दल?
अं, मेहंदी आहे आणि हल्ली जसा ट्रेंड आहे की हळदीमध्ये येलो रंग, मेहंदीमध्ये ग्रीन कलर, तसंच आम्ही अ, मेहंदीसाठी ग्रीन रंगाची थीम आहे. अ, आम्हीच नाही तर घरातल्या सगळ्यांनी ग्रीन रंगाचे कॉस्ट्युम्स परिधान केलेले आहेत आणि आम्ही जरा वेगळा ग्रीनमधला जरा dark green, bottle green shade आम्ही दोघांनी केली आणि आमची कॉस्ट्युम डिझायनर आहे वैशाली, तर तिने हा लुक डिझाईन केला आमचा.
बरं, आता मालिकेत वेगवेगळे ट्विस्ट अँड टर्न्स आता येत आहेत. खरं तर दहा वर्षानंतर पुन्हा एकदा तुमचं लग्न होतंय आणि शंभर भाग देखील पूर्ण झालेत मालिकेचे.
हम्म.
सुरुवातीला असं वाटलं होतं की आता यांचं लग्न पुन्हा होणार नाही की दाखवलं जाणार नाही, पण दाखवलं जातंय खरं तर. आता काय वाटतंय त्याच्याबद्दल तुम्हाला?
आम्हाला तर माहीतच नव्हतं की कधी असं लग्न दाखवलं जाईल आमचं, कारण कुठल्याही कॅरेक्टरचा अभ्यास करताना आपली एक मानसिक तयारी असते की मी एका मुलीची आई आहे, अं, माझ्या संसाराला दहा वर्ष झाली आहे, मी अनाथ आश्रमामध्ये लहानाची मोठी झाली आहे, सगळे कॅरेक्टर ग्राफ असतात.
हम्म.
पण सिरियल म्हटल्यावर, डेली सोप म्हटल्यावर कधी कुठल्या गोष्टीत अं, वळण येईल सांगता येत नाही. तसंच वळण अचानक आमच्याही आयुष्यात आलंय की आमचं लग्न झालंय. आणि लग्न का होतंय तर बालहट्टापायी, ओवीच्या हट्टापायी. तर ओवीचं असं म्हणणं असतं की मी का नाहीये तुमच्या ल- लग्नाच्या अल्बममध्ये आणि मला आता लग्नाला बोलवा तुम्ही, रीतसर आमंत्रण द्या. आणि अं, रणदिवे कुटुंब इतकं हौशी असल्यामुळे त्यांनी अं, मला असं वाटतं हे मनावरच घेतलं आणि आता आम्ही लग्न करतोय.
बरं, दु- दुसऱ्या बाजूला सौमित्राचा एक वेगळा ट्रॅक सध्या सुरू आहे, त्याचं काय होणार आहे पुढे, काय बघायला मिळेल आणि जानकी काय स्टँड घेणार आहे यासाठी?
हो.
<laughs>
<laughs>
मी? अच्छा. <laughs> अ, नाही, सौमित्रचं आत्ताच लग्न झालेलं आहे. सो तो त्याच्या आयुष्याची एक नव्यानं सुरुवात करतोय अवंतिकासोबत आणि त्याचीही खूप इच्छा आहे या सगळ्या अ, लग्न समारंभात स- अ, येण्याची, सगळ्या हौसमौज पुरी करण्याची.
हम्म.
पण कुठेतरी नानांचा अजूनही त्याच्यावर राग आहे आणि अ, नानांना अजूनही त्याच्यावर चीड आहे, त्यामुळं नाना अलाउड करत नाहीत. आणि आमचा, माझा आणि सारंगचा एक सीन इथं झाला की आपण बोलूयात, तर अ, माझं असं म्हणणं येतं की आपण एकदा नानांनी त्याला ओवीसाठी माफ केलं आणि हा लग्नाचा घाट ओवीसाठीच करतोय, तर मग नको पुन्हा तेच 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 गोष्टी, म्हणून मग सौमित्राला इथं नाही बोलत आहोत. पण अ, पुढे खूप चांगला ट्रॅक त्याचा आहे, जिथे तो घरात कसा येतो, येतो की नाही, जानकी कशी हेल्प करते त्याला अ, घरात येण्यासाठी, या सगळ्या गोष्टींचा एक छान ट्रॅक आहे, तो लवकरच तुम्हाला बघायला मिळेल.
बरं, आता लग्नाचा सिक्वेन्स येतोय पुढे, ते संगीत वगैरे पण होणार आहे आणि तसेच तुमचे रील्स पण दिस बघायला मिळतात वेगवेगळ्या कॉस्ट्युम मधले, तर या कॉस्ट्युमचे काही रील्स ठरलेत का तुमचे?
अम, ठरले नाहीयेत पण डेफिनेटली रील करणार आहे. अं, आता बघू कसं होतंय काय होतंय त्याप्रमाणे.
म्हणजे आम्हाला समोर एखादं ट्रेंडिंग काहीतरी दिसलं आणि ते जमतंय असं वाटलं की मग आम्ही करतो असं.
हा. हम्म.
होऊ शकतोय कदाचित.
<laughs>
<laughs> नाही नाही नाही.
<laughs> बरं, संगीतचं काय काय तुम्हाला आम्हाला ग्लिप्सम शेअर करायला आवडतील का? कोण रोमॅन्टिक?
संगीतसाठी अजून आम्हालाच माहित नाहीये संगीतसाठी.
नाही, संगीत असणार आहे, संगीत फंक्शन असणार आहे, पण अ, कुठल्या गाण्यावर आम्ही परफॉर्म करतो ते अजून आम्हालाच माहीत नाही, त्यामुळं ते गुलदस्त्यात आहे.
हम्म. हम्म.
अजून बाकी मंडळी सुद्धा, बाकी कलाकार मंडळी सुद्धा येणार आहेत, तर तुम्हाला असं काय वाटतं की कोणत्या या कलाकाराने काय गिफ्ट घेऊन यावं?
<laughs>
एखादा गिफ्ट जर समजा अनिरुद्ध आणि संजना आले तर दोघं काय गिफ्ट घेऊन येतील तुम्हाला?
हा.
हा,
अनिरुद्ध आणि संजना.
काय म्हणतील? हम्म. <laughs>
अ, मला वाटतंय संजना लाल तिखट आणेल गिफ्ट आणि अ, अनिरुद्ध मीठ, खारट जास्त.
मला हो. हो.
ठरलं तर मगची पेअर म्हणजे अ, सायली आणि अमित.
सायली आणि अमित.
हम्म. अर्जुन.
ते काहीतरी, हा, अं, एखादी अ, मूर्ती वगैरे गिफ्ट करतील, राम सीतेची वगैरे, तसं काहीतरी असेल.
अर्जुन. हम्म.
बरं, अबोलीची पेअर जर आली तर अबोली अ, संचित.
अ, मला असं वाटतं ते अ, अबोली अबोलीचा गजरा देईल आणि अ, काय देईल तिचा नवरा?
संचित आशीर्वाद नाही देणार, कारण आपण मोठे आहोत त्यांच्यापेक्षा.
आशीर्वाद देईल. नाही नाही,
हो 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 हो. आपल्या लग्नाला दहा वर्ष झालेले आहेत ऑलरेडी.
त्यांच्याच लग्नाला. ओके.
हा.
पण त्यांच्याही लग्नाला तेवढीच वर्ष झाले तरी त्यांना मुलगा आहे एक.
बरं.
अ, आ, ओवीपेक्षा मोठा मुलगा आहे. हो हो.
हा? <laughs>
बरं बरं.
बर.
त्याच्या आवडीनं जे काय असेल ते तो देईल.
येस, नक्कीच. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you, thank you so much, thank you.